जनावर चोरी प्रकरणाचा उलगडा, नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, दोन आरोपी जेरबंद। मालेगाव दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील जनावर चोरी प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले असून स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवत धुळे येथून दोन आरोपींना अटक केली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहा दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल असलेल्या या प्रकरणात चोरी गेलेली जनावरे विक्री झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळे येथील जुनेद सलीम शेख वय एकवीस, राहणार अंबिकानगर धुळे व त्याचे साथीदार जनावर चोरी करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या मदतीने शोधमोहीम राबवली. तपासादरम्यान आरोपी जुनेद शेखने जनावर चोरी केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार शब्बीर शहा, मुजमिल हुसेन व मुन्ना, पूर्ण नाव अज्ञात, यांच्यासह त्यांनी रासटाणा गया गावातून पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोन गावठी गायी चोरी करून त्या मालेगाव येथील अजरत उर्फ नईम मुल्ला यास विकल्याचे उघड झाले. याशिवाय चंदनपुरी शिवार व वडगाव शिवार भागातून देखील जनावर चोरी केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. पुढील तपासात शाकीर शहा सुलेमान शहा, राहणार सोनगीर, धुळे याने सटाणा नाका, सोयगाव येथून दोन गायी चोरी केल्याची माहिती दिली. सदर गुन्ह्यात सहभागी असलेले आरोपी जुनेद सलीम शेख व शब्बीर शहा सुलेमान शहा यांना अटक करून त्यांची वैद्यकीय तपासणी करून मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. तपास पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, हवालदार सुभाष चोपडा, अंमलदार दत्तात्रय माळी, हवालदार हेमंत गिलबिले, पोलीस नाईक प्रदीप बहिरम आदींचा समावेश आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या तत्पर कारवाईमुळे जनावर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पुढील तपास सुरू आहे.